विश्वकर्मा जयक्रांती. काल मालेगाव तालुक्यातील राजमाने गावातील आपल्या समाजातील एका युवकाच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणाबाबत मयत मोनेश भूराज खैरनार यांच्या कुटुंबियाची काल भेट घेतली. या प्रकरणाबाबत समाज माध्यमावर अत्यंत दुःखद व निषेधात्मक प्रतिक्रिया समाजातून व्यक्त होत होत्या. सदर घटनेची पूर्ण माहिती घेता दिनांक 9 एप्रिल रोजी राजमाने गावातील तरुण समाजबांधव मोनेश खैरनार यांच्यावर खोटे आरोप व आळ घेत त्याच गावातील त्यांच्या घरापुढे राहणारे आरोपी अशोक सुमराय, त्याची पत्नी मेघा सुमराय व त्याचे नातलग जितेश कवाड व दीपक गिल या आरोपींनी रात्री 8 वाजता घरात घुसून मुनेश व त्यांची आई, बहीण आणि काका काकूंना बेदम मारहाण केली आणि मोनेश याच्यावर दबाव टाकून तुला संपवून टाकू, तुला आम्ही सोडणार नाही अशा धमक्या देत एक दहशत निर्माण करून त्याच्या जीवितास धोका होईल अशा धमक्या दिल्या. 9 तारखेच्या या घटनेनंतर मयत मोनेश हा रात्रीतूनच घरातून बेपत्ता झाला. त्यानंतर त्यांचे कुटुंब, नातलग व गावकऱ्यांनी सर्वत्र शोधाशोध केली व त्यानुसार दिनांक 11 एप्रिल रोजी पोलिसाकडे मिसिंगची केस नोंदविण्यात आली. या सर्व प्रकारानंतर दिनांक 13 एप्रिल रोजी संध्याकाळी 4:30-5च्या दरम्यान मयत मोनेश यांचे गावातील विहिरीत, त्यांच्या शेतातील विहिरीतच एक प्रेत तरंगताना आढळून आला. गावकरी आणि पोलिसाच्या मदतीने हे प्रेत बाहेर काढण्यात आल्यानंतर सदर प्रेत हे अत्यंत दुर्धर व सडलेल्या अवस्थेत होते. त्यामुळे प्रेताचे पोस्टमार्टम हे जिल्ह्याच्या ठिकाणी नाशिक येथे करण्यात आले. दिनांक 14 एप्रिल रोजी मयत मोनेश यांचा अंत्यविधी होत असताना गावात अत्यंत तणावाचे वातावरण तयार करण्याचा प्रयत्न आरोपीकडून झाला होता. तशा बातम्या समाजमाध्यमावरही दिसून आल्या. एकंदरीत या सर्व प्रकरणाचे तथ्य पाहता सदर घटना ही आत्महत्या नसून सदोष हत्याच आहे. सुतार समाजातील मयत युवक मोनेश याचे कोणाशी वैर किंवा गैरवर्तन नव्हते. गावकऱ्यांशी चांगला राहणारा, व्यवसायाने पाण्यातील मोटार रिवायडिंग करून कुटुंबाची वडिलांच्या मृत्यूपश्चात उपजीविका भागविणारा अत्यंत होतकरू तरुण असलेल्या या मोनेशवर खोटे नाटे आरोप आळ घेत आणि गावातील सुतार समाजाचे जे अल्पसंख्याक कुटुंब आहेत, 2-3 घरं आहेत, त्यांच्यावर दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने रात्री संपूर्ण गावाची लाईट बंद करून या आरोपींनी हल्ला केला. या सर्व प्रकरणात महाराष्ट्राच्या समाजाच्या वतीने आम्ही पोलीस प्रशासनाला विनंती करतो की पाण्यात पोहण्यात तरबेज असणारा व पाण्यातील मोटारीचेच रिवायडिंगचे काम करणारा हा मोनेश पाण्यात आत्महत्या कसं काय करू शकतो? हे सर्व प्रकरण अत्यंत संशयास्पद आहे. या प्रकरणाचा सखोल तपास करण्यात यावा. आरोपी व मयत मोनेश यांचे कॉल रेकॉर्ड व लोकेशन याची तपासणी करण्यात यावी. सदर प्रकरणाचा पूर्ण तपास होईपर्यंत कोणत्याही आरोपींना जामीन मिळू नये. जामीन मिळाल्यास या सर्व आरोपीकडून खैरनार कुटुंबियाच्या जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. वरील सर्व प्रकरणाची गंभीरतेने दखल घेत न्यायासाठी समाजाच्या शिष्टमंडळाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना निवेदन देण्यात येईल. या सर्व प्रकरणात न्याय मिळेपर्यंत राज्यातील संपूर्ण समाज, सर्व समाज संस्था तसेच समन्वय समिती मोनेश खैरनार यांच्या कुटुंबियाच्या सोबत आहेत. या प्रकरणात कुटुंबियांना सर्वतोपरी मदत करणारे आपले युवा नेतृत्व श्री सारंगभाऊ बोरसे तसेच मालेगाव, नांदगाव, नाशिक, धुळे भागातील सर्व समाज कार्यकर्ते यांचे अत्यंत मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वांनी खूप मोठी मदत केलेली आहे आणि यापुढील काळामध्ये समाजावरच्या या अन्यायकारक घटनेमध्ये न्याय मिळेपर्यंत आपण सर्वजण सर्व स्तरावर प्रयत्न करू असे निवेदन व्यक्त करतो आणि आपण सर्वांना एकच विनंती करतो की अन्यायाविरुद्ध समाजातून एकजूट निर्माण होणे फार गरजेचे आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी असलेल्या या अल्पसंख्याक समाजावर असे अनेक छोट्या मोठे हल्ले होत राहतात, अनेक मोठ्या घटना घडत असतात आणि या ज्या समाज माध्यमाच्या माध्यमातून आमच्यासारख्या कार्यकर्त्यापर्यंत पोहोचतात त्या ठिकाणी आम्ही पोहोचून न्याय देतो. त्यामुळं अशा कुठल्याही घटना घडत असतील तर त्यांचा बाबतची सर्व माहिती ही आपण व्यक्त करा. कुठलीही भीती बाळगू नका. आम्ही सर्वजण आपल्यासोबत आहोत. समाजावर कुठल्याही परिस्थितीमध्ये कोण्याही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपल्या समाजावर कुठल्याही प्रकारचा आपण अन्याय कधीच सहन करणार नाही आणि ही एकजूट मिळवण्यासाठी आपल्याला संघटित व्हावे लागेल असे आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.